देवळी देवळी देवळीत होता बिड्याचा कट्टा देवळीत देवळी देवळीत होता बिड्याचा कट्टा आणि लग्न झाल्यावर नवऱ्याला छळणाऱ्या तुझ्यासारख्या बायकोच्या पाठीत मुठाचा मग म्हणून घेणार जातो काय मग असंच घ्यावं लागते आता राहिले का तेव्हाच त्या काळातलं शास्त्र आता घेऊन आली आणि खरंच आहे काय खुश होत बघ कस झालं स्वतः बम झाले आणि मला चक्क वाळून टाकलं काय हो काय हो होती हा पोट तेवढ सुटलंय पोट सुटले

मला घे म्हणले ना घेतलं हाय की नाही भावानं दिमाग दुसरं काय काम आहे भांडे घास कुठं हे घास कुठं घरातलं काम कर बसून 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 विचार केला म्हणलं कधी तर सापडतील जगासमोर तुला दाखवायचं होतं मला भावानं असं आहे बघा काय हो हो करायला लागेल सांग त्याच्याकडे बघ किती दिवस झालं वाट बघायला तेव्हा भांडे घायला होता त्यांच्या त्यांना सांग किती छळ दिसते कळू दे ते ला गरीबानी भोळा चेहरा कसा दिसते कळू दे ते सांग किती तुमच्याकडे माझ्याकडे काय बघालीस ते माझे भाऊ आहेत सगळे भाऊ आहेत बहिणी आहेत तेला करू दे हजी चार चौघात नेऊन करण्यापेक्षा हे बरं नाही आख्या दुनियाला कळ भावानो <laughs> हा हिडो कसा वाटला ते बी सांगा आणि हे बाई मला जेवढी छडा कमेंट मध्ये कमेंट करून सांगा हिला काय तर सांगा चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉक मध्ये आणि पदर काढ आणि त्यांना राम राम कर